नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आज आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी आपण थ्री बी एच केचा रिसेलचा रो हाऊस पाहणार आहोत. संपूर्ण गेटेड कम्युनिटीमध्ये असलेला हा आपला रो हाऊसचा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आपणाला थ्री बी एच केचा रिसेलचा रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. समोरील बाजूला एंट्रन्स गेट मिळणार आहे आणि तसेच ग्राउंड फ्लोअरला मोठी आणि प्रशस्त पार्किंग सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. हा आपला एंट्रन्स लॉबी आहे. एंट्रन्सला ग्राउंड फ्लोअरला आपणाला इंडिव्हिज्युअल लिफ्ट सुद्धा आपणाला या रो हाऊसमध्ये मिळणार आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला जाण्यासाठी स्टेअरकेस सुद्धा आपणाला या ठिकाणी दिलेले आहेत. संपूर्ण सेमी फर्निचरमध्ये असलेला हा आपला थ्री बी एच केचा रो हाऊस आहे. फर्स्ट फ्लोअरला हा आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. हॉलला परिपूर्ण अशी पी ओ पी आणि तसेच फर्निचरसुद्धा या ठिकाणी आपणाला मिळणार आहे. हॉलला लगतच लागून आपणाला किचन आणि तसेच या ठिकाणी आपणाला टॉयलेटसुद्धा मिळणार आहे. पूर्ण किचन हे सेमी फर्निचरमध्ये kitchen trolley with water purifier आपणाला मिळणार आहे. किचनला लागून आपल्याला ड्राय बाल्कनीसुद्धा दिलेली आहे. हा आपला फर्स्ट फ्लोअरचा हॉल, किचन, वॉशरूम आणि ड्राय बाल्कनीचा व्ह्यू आता आपण पाहिलेला आहे. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. एक हजार स्क्वेअर फीटमध्ये हा आपला थ्री बी एच केचा रो हाऊस असणार आहे. सेकंड फ्लोअरला आता आपण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. मास्टर बेडरूमला विथ अटॅच आपणाला वॉशरूमसुद्धा मिळणार आहे आणि तसेच मास्टर बेडरूममध्ये आपणाला मास्टर बेडसुद्धा मिळणार आहे आणि तसेच मास्टर बेडरूमला आपणाला विथ अटॅच बाल्कनीसुद्धा मिळणार आहे. एकूण एक हजार स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा आपला थ्री बी एच केचा रो हाऊस आहे की ज्याचा कार्पेट एरिया हा एकवीसशे स्क्वेअर फीट आणि बिल्टअप हा सत्तावीसशे स्क्वेअर फीट आहे. हा आता आपण सेकंड मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. सेकंड मास्टर बेडरूमला आपणाला अटॅच वॉशरूमसुद्धा मिळणार आहे आणि तसेच अटॅच या ठिकाणी आपणाला बाल्कनीसुद्धा मिळणार आहे. व्हेंटिलेशनसाठी बेडरूमला विंडोसुद्धा दिलेली आहे. सेकंड फ्लोअरला आपणाला दोन master bedroom with attach washroom आणि विथ अटॅच बाल्कनी मिळणार आहे. आता आपण थर्ड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. थर्ड फ्लोअरला आपणाला मास्टर बेडरूम आणि तसेच बिग टेरेस सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. थर्ड बेडरूमला सुद्धा आपणाला अटॅच वॉशरूम या ठिकाणी मिळणार आहे आणि तसेच या बेडरूमसाठी सुद्धा बाल्कनी दिलेली आहे.
बेडरूमला लागून आपणाला या ठिकाणी मोठा ओपन टेरेस मिळणार आहे. हा आपण टेरेसचा व्ह्यू पाहत आहोत. आजूबाजूचा परिसर सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्व गेटेड कम्युनिटीमध्ये असलेले हे आपले रो हाऊस या ठिकाणी आपण पाहत आहोत. या रो हाऊसची किंमत ही नव्वद लाख रुपये कोट करत आहेत. पुणे कॉर्पोरेशन एरियामध्ये Wagholi या ठिकाणी आपणाला हा थ्री बी एच केचा रो हाऊस मिळणार आहे. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनसाठी. धन्यवाद.